नमस्कार, ओम श्री गणेशाय नमः. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज संकष्ट चतुर्थी, त्यानिमित्ताने गणेशाचं सुंदर आणि कर्णमधुर भजन आपण ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. ढोल ताशाचा झनकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला, हो गणपती बाप्पा डोलत आला. ढोल ताशाचा झनकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला, गणपती बाप्पा डोलत आला. टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला तो भार, हो गुलालाचा चढला तो भार. पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला तो भार, गुलालाचा चढला तो भार. आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटन, आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. जास्वंदी फुलांचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर, हो कपाळी टिळा चंद्राची कोर. जास्वंदी फुलांचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर, कपाळी टिळा चंद्राची कोर. आवडीची मोदक भक्ताला देई वाटून, आवडीची मोदक भक्ताला देई वाटून. उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन. उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. धन्यवाद.